यंदा शालेय स्पर्धा लांबणीवर आहेत, कारण जुलै संपत आला तरीही अकरावी प्रवेश प्रक्रियेची तिसरी फेरी संपलेली नाहीये. ही प्रवेश प्रक्रिया पूर्ण होत नसल्याने शालेय स्पर्धांचे नियोजन करता येत नसल्याची माहिती समोर आली आहे. सध्या तरी चौदा आणि सतरा वर्षाखालील शालेय स्पर्धांचे नियोजन अंतिम टप्प्यात आलंय. मात्र एकोणीस वर्षाखालील गटाच्या सर्व स्पर्धा लांबणीवर जाण्याची शक्यता क्रीडा विभागातील अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. भारतीय खेळ प्राधिकरण दरवर्षी राष्ट्रीय शालेय स्पर्धांचं आयोजन करतं. या स्पर्धेसाठी तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, विभागीय आणि राज्यस्तरीय पातळीवर एकोणपन्नास क्रीडा प्रकार असतात. या स्पर्धांमधून खेळाडू राष्ट्रीय स्पर्धांमध्ये महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करत असतात. दरवर्षी चौदा, सतरा आणि एकोणीस वर्षाखालील तीनही वयोगटांच्या स्पर्धा साधारणतः जुलै महिन्यांमध्ये सुरू होत असतात. मात्र जुलै महिन्याचा शेवटचा आठवडा आला तरी अद्यापही शालेय स्पर्धा सुरू झालेल्या नाहीत. या स्पर्धांच्या नियोजनांमध्ये अकरावी प्रवेश प्रक्रियेचा अडथळा निर्माण झाल्याची माहिती पुढे आली आहे. अकरावी प्रवेश प्रक्रिया एक ऑगस्ट पर्यंत चालणार असल्याने शालेय स्पर्धेमध्ये सहभागी होणारा एकोणीस वर्षाखालील वयोगटातील खेळाडू आणि महाविद्यालयांची नोंदणी लांबणीवर पडली आहे. त्यामुळे चौदा आणि सतरा वर्षाखालील वयोगटातील खेळाडू आणि शाळांनी आपली नाव नोंदणी ऑनलाईन पद्धतीनं देण्यास सुरुवात केली आहे. यासाठी पंचवीस जुलैपर्यंत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीनं मुदत दिली. एकोणीस वर्षाखालील वयोगटाच्या खेळाडू आणि महाविद्यालयांच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ देण्यात येणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.